तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी पुन्हा एकदा भारतावर गंभीर आरोप केलेत. रशियाकडनं स्वस्त कच्चं तेल विकत घेऊन भारत ते खुल्या बाजारात चढ्या दरानं विकतो आणि नफा कमवतो असा दावा ट्रम्प यांनी केलाय. त्यामुळे आता भारतावर आणखी टेरिफ लादण्याची धमकी ट्रम्प यांनी दिली आहे. रशियाशी भारताचे घनिष्ठ व्यापारी संबंध आहेत. रशिया आणि युक्रेनचं युद्ध सुरू झाल्यानंतर भारत मोठ्या प्रमाणात कच्च्या तेलाची आयात करतो. याच आयातीवर बोट ठेवून ट्रम्प यांनी भारतावर 25% टेरिफ लादण्याचा निर्णय घेतला. आता पुन्हा एकदा तीच री ओढत ट्रम्प यांनी त्यांच्या ट्रुथ सोशलवरती भारताला पुन्हा एकदा धमकी दिली आहे. पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून ट्रम्प काय म्हणालेत. भारत केवळ रशियाकडनं प्रचंड प्रमाणात तेल खरेदी करत नाहीये, तर त्या तेलाचा बराचसा हिस्सा ओपन मार्केटमध्ये मोठ्या नफ्यावरती विकत आहे. त्यांना युक्रेनमध्ये रशियन युद्ध यंत्रामुळे किती लोक मरत आहेत याची काहीही फिकीर नाही. म्हणूनच मी भारताकडनं अमेरिकेला घ्याव्या लागणाऱ्या टॅरिफमध्ये लक्षणीय वाढ करणार आहे. या मुद्द्याकडे लक्ष दिल्याबद्दल धन्यवाद, असं म्हणत Donald Trump यांनी हा महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित केलाय. दरम्यान ट्रम्प यांच्या या धमकीला भारतानं उत्तर दिलंय. अमेरिकाच रशियाशी मोठ्या प्रमाणात व्यापार करतो, फक्त अमेरिकाच नाही तर युरोपियन देश सुद्धा रशियाशी व्यापार करताय. त्यामुळे अमेरिका आणि युरोपचं हे दुटप्पी धोरण आहे असं भारतानं स्पष्टपणे सांगितलंय. वारंवार भारतावरती ज्या वेळेला काही टिप्पण्या करण्यात आलेल्या आहेत त्यावेळेला भारतानंही तशाच पद्धतीचं सडेतोड उत्तर देण्याचं काम केलेलं आहे आणि आताही ट्रम्पच्या या धमकीला जशास तसं उत्तर भारताकडनं देण्यात आलंय.